जो खेळ माझ्यासोबत खेळण्यात आला आहे तसाच खेळ कदाचित तुमच्यासोबत पण खेळण्यात आला असावा.
One place of center.
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल. अजूनही या चॅनलवर नवीन आला असाल, सॉरी अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि प्रश्न विचारायला विसरू नका. महत्त्वाची एक सूचना, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक, इन्स्टा आणि फेसबुकची लिंकसुद्धा दिलेली आहे. ग्रुप जॉईन करू शकता जर तुम्हाला माहिती हवी असेल तर. होय मित्रांनो, जो खेळ गेल्या दोन तीन महिन्यापासून माझ्यासोबत करण्यात आलेला आहे कदाचित तुमच्यासोबत सुद्धा तसंच घडत असणार. बघा, what is this D B T? D B T काय आहे? डीबीटी याचा अर्थ काय होतो? डीबीटी म्हणजे नेमकं काय आहे? डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट खात्यावर पैसे वर्ग करणे आपण याला बोलतो. बऱ्याचशा लोकांचे प्रश्न असे आहेत की सर आमची डीबीटी आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, तरीसुद्धा पैसे आले नाहीत. कदाचित तुमची डीबीटी ॲक्टिवेट असेल सुद्धा, पण होतं कसं बघा मित्रांनो, आता कसं आहे, बऱ्याचशा लोकांचे एक किंवा एकहून अधिक अकाउंट असू शकतात. कुठल्याही अकाउंटला डीबीटी करण्याचा अधिकार आर बी आयने बँकेला दिलेला आहे. तर कदाचित ज्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे पूर्वी यायचे त्या अकाउंटला न येता दुसरीकडेच पैसे आता जात आहेत. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही दिलेल्या अकाउंटला डीबीटी केलेलं नाही तर दुसऱ्याच अकाउंटला डीबीटी आहे. हे ओळखायचं कसं? बघा, आता तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जा, त्यांना व्यवस्थित तुमचा प्रश्न समजून सांगा की गेल्या चार महिन्यापासून पाच महिन्यापासून माझे पैसे आलेले नाहीत. असा प्रश्न कोणी करायचा आहे? ज्या लोकांना डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर म्हणजेच अठरा जानेवारी, सतरा फेब्रुवारी, पाच आणि सहा मार्च या तारखेला पैसे ज्या लोकांच्या खात्यावर जमा झालेले आहेत अशा लोकांना डीबीटी करण्याची गरज नाही. सांगितलेल्या तारखेत जर तुमचे पैसे आले नसतील तर तुम्हाला डीबीटी करणं गरजेचं आहे. याकरिता तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथे एक स्पेशल ऑफिस असतं, संजय गांधी निराधार विभागामध्ये जाऊन तुमचा प्रश्न तिथल्या एम्प्लॉईजला सांगायचा आहे. त्या लोकांना विचारायचं आहे की डीबीटी असून सुद्धा पैसे आलेले नाहीत, तर हे लोक टाळाटाळ करण्याचं काम हे लोक करत आहेत.
तर याकरिता तुम्हाला यांना व्यवस्थित पटवून सांगायचं आहे की कोणत्या महिन्यापासून तुम्हाला पैसे येणं बंद झालेले आहे. मग ते लोक करणार काय, तुमची फाईल काढणार, तुमच्या फाईलमध्ये काय चूक आहे ते बघणार. जर तुमच्या डिटेलमध्ये काळ्या रंगाचं बॅकग्राऊंड असेल कुठेही, मग मोबाईल क्रमांकावर असेल, आधार कार्ड नंबरवर असेल, अकाउंट नंबरवर असेल, I F S C code असेल किंवा पूर्ण डिटेल जर काळ्या अक्षरात लिहिली गेली असेल तर तुमची माहिती चुकीची आहे असं समजा. समजा नाही, जर पूर्णच बॅकग्राऊंड ब्लॅकमध्ये असेल तर तुमची माहिती तिथे चुकीची दिली गेली आहे. तर तुमची योग्य ती माहिती त्यांना सांगून ही योजना परत सुरू करून घेऊ शकता. याचा अर्थ परत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. इकडे तिकडे फिरण्यात काहीही अर्थ नाही. मग याहून सोपं जर तुम्हाला सांगायचं असेल तर बघा, मी केलं काय ते मी सांगतोय. मी पण अक नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंत तुमच्यासारखंच मी धक्का खात होतो. कारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या तीन महिन्याचे माझे पैसे आलेले नव्हते, तर मी बँकेमध्ये गेलो नव्हतो, तहसील कार्यालयामध्ये पण नंतर गेलो नाही. मग मी उपाय एक केला आहे, तो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या जवळ असलेल्या नेट कॅफे, सायबर कॅफे, सेतू असे तीन नावाने लोक ओळखतात. मुंबई, पुण्यासारख्या शहरामध्ये याला नेट कॅफे किंवा सायबर कॅफे असं म्हटलं जातं. आणि आपल्याकडे म्हणजे नांदेड, किनवट, परभणी अशा ठिकाणी सेतू या नावाने संबोधलं जातं. मग या ठिकाणी तुम्हाला करायचं काय आहे, तुमचा आधार कार्ड जो नंबर बँकेशी तुमचा लिंक आहे, म्हणजे आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे, तोच मोबाईल क्रमांक तिथे घेऊन जायचा आहे. तुमच्याजवळ असतील तेवढे अकाउंट्स तिथे घेऊन जायचे आहेत. तुमच्या आधार कार्ड डिटेलवरून ते लोक तुम्हाला लगेच सांगतील की तुमच्या कोणत्या खात्याला डीबीटी केलेलं गेलं आहे. जर चुकीच्या अकाउंटला डीबीटी केलं गेलं असेल तर तुम्हाला ज्या अकाउंटला पूर्वी पैसे मिळायचे त्याच खात्यावर जर पैसे परत मिळवायचे असतील तर तिथूनच तुम्ही पन्नास रुपये काही ठिकाणी घेतात, काही ठिकाणी पैसे पण घेत नाहीत. ठीक आहे ना. दहा मिनिटाच्या आत तुमचं डीबीटी ते लोक करून देतील, तुम्हाला दहा मिनिटाच्या आत मॅसेज येईल. अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणण्याऐवजी अठ्ठेचाळीस तासामध्येच तुमची डीबीटी ॲक्टिवेट होऊन जाते.
इकडे तिकडे फिरत बसणं हे चुकीचं आहे. डीबीटी केलेला आहे समजून बसणं हे सुद्धा चुकीचंच आहे. तुमच्या कोणत्या खात्याशी डीबीटी आहे ते तुम्ही नीटपणे समजून घेत नाहीत किंवा तपासून घेत नाही आहात असंच मला वाटतं. मित्रांनो, जर तहसील कार्यालयामध्ये तुमची कोणी दखल घेत नसेल तर संजय गांधी निराधार ऑफिस तहसीलमध्येच असतं, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन तुमचा प्रश्न त्या लोकांसमोर व्यवस्थित शांतपणे गडबड गोंधळ घाई न करता पुढच्या व्यक्तीला समजेल अशा भाषेत पटवून द्यायचं आहे. मग तुमची फाईल बघितली जाईल. आणि याहून अधिक एक काम तुम्हाला करायचं आहे, त्या कार्यालयामध्ये लाभार्थ्याची लिस्ट लावलेली असते, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे सुद्धा तुम्हाला तपासून बघायचं आहे. जर लिस्टमध्ये नावच नसेल तर डीबीटी आहे असं समजून घेऊ नका, डीबीटी करून घेणं गरजेचं आहे. सांगितलेल्या तारखेला पैसे आले असतील तर ठीक आहे, नाही आले तर डीबीटी करणे गरजेचे आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल आणि प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला व्यवस्थित मिळालेलं असेल अशी अपेक्षा करतो आणि एक विनंती सुद्धा करतो, जाता जाता अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला दररोज संध्याकाळी सहा वाजता मिळून जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ समजला असेल. नसेल समजला, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता आणि मला सरळ प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं काम माझ्याकडून त्वरित करण्यात येईल. तर मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.